दरडोई उत्पन्नासह चांगलं राहणीमान असलेल्या देशभरातील शहरांचा सर्वे करण्यात आला. Oxford Economics Global City Index या संस्थेनं केलेल्या सर्वेत Kolhapur शहराचा 877वा क्रमांक तर सांगली शहराचा 943वा क्रमांक आलाय. त्यामुळं जगभरातील प्रगत आणि उन्नत शहरांच्या तुलनेत Kolhapur आणि सांगली शहर काठावर पास झाल्याचं दिसून येत आहे.
Oxford Economics Global City Index संस्थेच्या वतीनं जगभरातील उत्तम राहणीमान असलेल्या शहरांचा सर्वे नुकताच करण्यात आला. जिल्ह्यातील प्रशासन, अर्थव्यवस्था, राहणीमान, पर्यावरण संतुलन, मनुष्यबळ अशा अनेक बाबींची पाहणी या अहवालासाठी करण्यात आली होती. 0 ते 100 गुणांकनानुसार शहराची क्रमवारी निश्चित करण्यात आली. पाहणीमध्ये प्रशासनाच्या कामकाजाचीही दखल घेण्यात आली. जिल्हा परिषद, महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस प्रशासन यांच्या कामाचं मूल्यांकन करून त्यातून जगभरातील पहिल्या 1000 शहरांची यादी निश्चित करण्यात आली आहे. ही 1000 शहरं जगातील 60% GDP आणि 30% लोकसंख्येची आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, वसई, विरार, नागपूर, अमरावती, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, Kolhapur आणि सांगली शहरांचा समावेश आहे. या संस्थेचा अहवाल नुकताच जाहीर करण्यात आला. त्यामध्ये चांगल्या राहणीमानाबाबतीत जगातील 1000 शहरांमध्ये Kolhapur शहर 877 क्रमांकावर आहे, तर सांगली 943व्या क्रमांकावर आहे. त्यामुळे Kolhapur शहराच्या उत्पन्न, हवामान आणि राहणीमानाबाबत आपण अग्रेसर असल्याचे दावे करत असलो तरी दोन्ही शहरं प्रत्यक्षात या पाहणीमध्ये काठावर पास झाल्याचं स्पष्ट झालंय.